Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
निवडणुकीचे रिपोर्टिंग करणाऱ्या पत्रकाराचा बीडमध्ये मृत्यू. बीड लोकसभा निवडणुकीचे वार्तांकन करण्यासाठी मुंबई येथून अंबेजोगाई शहरात आलेले आज तक वृत्तवाहिनीचे व्हिडिओ जर्नलिस्ट वैभव कनगुटकर यांचे दुःखद निधन झाले. हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने आज सोमवारी पहाटे त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांच्या आकस्मिक निधनाने पत्रकारिता विश्वासह कुटुंब आणि मित्र परिवारावर शोककळा पसरली आहे. बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई येथे लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातील मतदानाचे वार्तांकन करण्यासाठी मुंबई आज तकचे वरिष्ठ पत्रकार अभिजित कारंडे यांच्यासह वरिष्ठ कॅमेरामन वैभव कनगुटकर गेले होते. अंबेजोगाई येथील राज हॉटेलमध्ये ते वास्तव्याला होते. सकाळी हॉटेलमधून ते निघाले. त्यांनी एका वॉकथ्रूचे शूट केले. मात्र त्यावेळी अस्वस्थ वाटत असल्याने ते गाडीत बसले. मात्र त्यातच त्यांचा करुण अंत झाला. अत्यंत शांत, संयमी आणि मृदुभाषी स्वभावाचे म्हणून वैभव कनगुटकर कुटुंब, सहकारी आणि मित्र परिवारामध्ये परिचित होते. ते ठाण्यात वास्तव्याला होते. त्यांच्या पश्चात पत्नी आणि दोन मुली असा परिवार आहे. त्यांच्या निधनाने कुटुंब, सहकारी शोकसागरात बुडाले आहेत.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.